आज रेसिपी घेऊन आलेली आहे कारळाची चटणी. मी आज का कारळाची चटणी बनवणार आहे. तर चला, काही सामग्री जास्त नाही पाहिजे, थोड्याच सामग्रीमध्ये खूप टेस्टी आणि मस्त चटणी बनते. जर आपल्याला भाजीचा कंटाळा आला, एखाद्या दिवशी भाजी कमी पडली तर कारळाची चटणी आणि पोळी सोबत पण खाऊ शकतो आपण, भाकरी सोबत पण खाऊ शकतो आणि पराठ्यासोबत पण खाऊ शकतो. पोळी सोबत कसं कारळाची चटणी घ्यायचं, थोडं तूप घ्यायचं, त्याचा रोल बनवून मस्त खायचं, छान लागते, मस्त लागते. तर चला बघूया कारळाची चटणी बनवूया. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस ऑन केलेला आहे. तर त्यामध्ये आपण हे कारळ सोडूया. बघा कारळ असं असते, त्याला मस्त पाच मिनिटं आपण भाजून घेऊया. पाच मिनिटं याला असंच हलवत राहायचं आणि जसं तडतडीत कारळ होणार तर मस्त झालं. जास्त होऊ नाही द्यायचं, कारण ते भाजलं बराबर तरच कारळ चांगलं लागते, नाहीतर त्यामध्ये तेल असते तर ते बाहेर नाही पडावं, कडवट नाही लागावं म्हणून साधारणच भाजायचं. याबरोबरच आपण थोडं जिरं घालूया, म्हणजे त्याबरोबर जिरं पण भाजून होणार, तर खूप टेस्ट मस्त छान लागणार. बघा कसा आवाज येत आहे, तडतडीत झालेला आहे भाजून. तर याला आपण काढून घेऊया. हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पॉटमध्ये चार पाच लसणाच्या कळ्या घालूया. हे पहिले काढून घ्यायच्या मिक्सर पॉटमधून, त्यानंतर कारळ घालायचं. झालेला आहे लसूण. आता हे कारळ थोडं थंड झालेलं आहे, थंड होऊ द्यायचं. जास्त गरम गरम काढलं तर त्याचं तेल बाहेर पडणार, तर ते चिपकी चिपकी चटणी नाही बनावं म्हणताना आपण थंड करा देऊन मिक्सर पॉटमधून काढूया. नुसार मीठ घालूया, लाल मिरची पावडर, आपण हे थोडं थोडं चालू करायचं, कारण जास्त बारीक नको व्हायला. झालेली आहे, छान झालेली आहे, सुकी सुकी झालेली आहे. याला काढून घेऊया. रेडी झालेली आहे, खूप मस्त आणि टेस्टी झालेली आहे. नक्कीच रेसिपी बघा, बनवा आणि मला कमेंट करून सांगा. तर हे नवीन नवीन रेसिपी बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.